नमस्कार गाववाल्यांनी. तर तुम्ही बघितलातच आम्ही श्रीमयीचा वाढदिवस, खरं तर या वाढदिवसाला पण आम्ही आनंदवारी हे नाव दिलं होतं, एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने साकारला. तर आजच्या ब्लॉगमध्ये हा एकूण सगळा सोहळा आम्ही कसा साकारला, काय केलं हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर श्रीमयीचा वाढदिवस हा आमच्या आयुष्यात दहा वर्षांनी आलेला एक आनंदयोग. श्रीमयीचा जन्मच आमच्यासाठी खूप आनंददायी होता, म्हणून ह्या सगळ्या सोहळ्याला आम्ही आनंदवारी असं नाव दिलं. तिचा जन्म कार्तिकी एकादशीचा, म्हणून डोक्यात खूप वेगळं काहीतरी करण्याचा विचार होता. तर गेल्या दहा वर्षात खूप गोष्टी अशा होत्या ज्यामुळे आम्ही खूप सारे सोहळे, सण आम्ही कधीच केले नव्हते. तर ह्याच्या मागची कारणं मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेन, पण आत्ता मी फक्त ह्या आनंदवारीबद्दल बोलणार आहे. आम्ही आनंदवारी साकारली, वैकुंठ नगरी उभी केली. तर हे सगळं कसं केलं हेच मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. काहीतरी वेगळं करण्याचं डोक्यात होतं आणि त्याचवेळी निसर्गाच्या जवळ जाणारं किंवा आपल्या संस्कृतीचं दर्शन करणारं असं काहीतरी करावं असं मनात होतं. आजकाल आम्ही खूप सारे सोहळे बघतो जे प्लास्टिकचा भरपूर वापर करणारे असतात किंवा आपल्या संस्कृतीची विडंबना करणारे असतात. म्हणूनच आम्ही पहिलंच ठरवलं होतं की आम्ही जे करणार ते निसर्गाला सांभाळून आणि आपल्या संस्कृतीचं दर्शन करणार असणार, आणि म्हणूनच आम्ही ह्या वाढदिवसाला आनंदवारी करायचं ठरवलं. तर सगळ्यात पहिलं गोष्ट होती ती म्हणजे वाढदिवस कुठे करायचा. आमच्या डोक्यात जी कल्पना होती ती गावीच शक्य झाली असती, म्हणून आम्ही मुंबईला वाढदिवस करणं टाळलं. आणि कुठे करायचा वाढदिवस, तर तुम्हाला माहितीच आहे आपल्या कोकणातल्या घरात भलं मोठं अंगण असतं. तर आम्ही पहिला हे ठरवलं की आम्ही वाढदिवस अंगणात करणार. तुम्हाला माहिती आहे कुठल्याही आपला जो लग्न म्हणा हे किंवा वाढदिवस ह्याचा खळ्यात केल्यानंतर एक वेगळाच फील होतो आणि तेच आम्हाला अनुभवायचं होतं. म्हणून आम्ही पहिला पहिलं हे खळ्याला दिलं. पाऊस असल्यामुळे खळं केलं नव्हतं. अगदी आमच्याकडे आठ दिवस होते आणि आई आणि बाबाने ते चॅलेंज म्हणा, ते खरं तर चॅलेंज होतं, ते त्यांनी स्वीकारलं आणि आई आणि बाबाच्या मेहनतीमुळे आमचं खळं झालं करून. खरं तर पाऊस होता, पावसामुळे हे खळं सुकवणं खूप मोठा टास्क होता, पण आईने सुकी माती मारून किंवा ते त्याच्यावर पेट देऊन फायनली ते खळं सुकवलं आणि शेण काढून खळं आमचं तयार झालं. दुसरी गोष्ट होती ती म्हणजे सेट. तर फुगे, प्लास्टिक हे आम्हाला अजिबात नको होतं. आम्हाला रखुमाई थीमसाठी आणि आनंदवारीसाठी वैकुंठ नगरी उभारायची होती. त्यावेळी माझ्या डोक्यात पहिलं नाव होतं ते आर्ट डिरेक्टर सुमित पाटील. सुमित एकूण या सगळ्या प्रवासात माझ्यासोबत होता. तर सुमितला मी सांगितलं की सुमित, मला रखुमाईचा सेट करायचा आहे. तर सुमित तयार झाला आणि सगळी कामं बाजूला सोडून दोन दिवस सुट्टी काढून तो गावी आला. आणि खरं तर हा सेट सुमित मामाकडनं गिफ्ट होता श्रीमयीसाठी आणि त्यांनी खरंच खूप सुंदर असा सेट उभारला. सगळ्यांना सेट आवडला आणि तुम्ही बघू शकता की प्लास्टिक न वापरता आम्ही ज्या घरातल्या वस्तू असतात म्हणजे नारळाच्या झावळ्या, रवळी, सुपं, मडक्या, जातं हे सगळं वापरून अगदी घरातल्या सगळ्या गोष्टी वापरून खूप सुंदर असा सेट त्याने उभारला. अजून एक संकल्पना होती तो सेल्फी पॉईंट. सेल्फी म्हणजे आजकालच्या प्रोग्राममध्ये सेल्फी काढणं हा मोठा एक म्हणजे सेल्फी पॉईंट सेल्फी पॉईंट हवाच असतो लोकांना, म्हणून आम्ही एक सेल्फी पॉईंट उभारला, तो सुद्धा झावळ्या, रवळी, सुपं हे सगळे वापरून आणि तो सुद्धा अप्रतिम झाला होता. अजून एक आम्ही हेल्दी विठ्ठल साकारला होता, जिथे मुलांना हेल्दी फूड ठेवलं होतं सुपामध्ये. ती संकल्पनाही खूप सुंदर झाली होती. आर्ट डिरेक्टरची सामान मोकळल्यानंतर काय काय निघतं बघा.
बघ,
एक, दोन, तीन, बघा.
सगळं निघालेलं आहे आता ह्याच्यातनं. त्याने आम्ही डेकोरेशन, संसार हा आमचा.
तुम्ही एवढं घेऊन फिरता गाडीत ना? मागची सीट बुक आहे.
मागची सीट फुल फुल.
हे काय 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 बापरे, एक सेट लागेल.
हा हो, एक अख्खा सेट लागेल. ऐक ना, हे बघ, ह्याला पितळेनी साफ करूया.
वाढदिवस म्हटला की रिटर्न गिफ्ट्स आलं. आता आनंदवारी एवढी संकल्पना वेगळी होती, तर गिफ्ट्स पण थोडं वेगळं पाहिजेच. त्यामुळे खूप सारं शोधल्यानंतर मुलांसाठी इको फ्रेंडली बॉटल्स आणि मोठ्यांसाठी ह्या तुळशी आम्ही सिलेक्ट केल्या. ह्या तुळशी आम्ही कोकणातील तुळस गावातूनच घेतल्यात. ज्या गावात तुळशी बनण्यासाठी जो गाव फेमस आहे तिथून आम्ही या छोट्या छोट्या तुळशी घेतल्या. ह्या पण लोकांना खूप आवडल्या. खूप सुंदर अशा त्या तुळशी होत्या. ह्या आनंदवारीसाठी इन्व्हिटेशन, जेव्हा इन्व्हिटेशन बनवायचं आलं तेव्हा मला सगळ्यात पहिलं नाव सुचलं ते अजय गावडे. अजय गावडेला सांगितलं की ते तो अप्रतिम करून देणारच. तर आम्ही आगळं वेगळं निमंत्रण पत्रिका बनवली, ज्याच्यामध्ये आम्ही कुठेही पहिल्या वाढदिवसाला या हे ते काही टाकलं नाही. अगदी सुंदर आटोपशीर अशी आनंदवारीला शोभेल अशी निमंत्रण पत्रिका अजयने बनवून दिली. त्याबद्दल अजयचे खूप मनापासून धन्यवाद. तर ह्या सोहळ्यासाठी अजून एक मोठं हे होतं ते म्हणजे जेवण. तर मला मुलांना आता सोहळा जसा होता तसंच जेवण पाहिजे होतं. बाहेरून जेवण आणणं आम्ही टाळलं आणि घरातच जेवण बनवलं. तर उकडलेली रताळी, व्हेज पुलाव, छोले असा आम्ही एक मेन्यू ठरवला. आणि प्रसाद कळंगुटकर हा जो शेफ मुलगा आहे तो आमच्या गावाच्या बाजूलाच आहे, तर त्याने आम्हाला खूप सुंदर जेवण बनवून दिलं आणि ह्यासाठी लागणारी सगळी खरेदी आम्ही लोकल मार्केटनंच केली, मधूनच केली. तर खरंच खूप सुंदर त्याने जेवण बनवलं, त्यासाठी त्याचेही खूप मनापासून धन्यवाद. शॉपिंग, बर्थडेची शॉपिंग.
बर्थडे पण सगळं पारंपरिक शॉपिंग करतोय आपण, हे जास्त महत्वाचं आहे.
हा हा लोकल मार्केटमध्ये
लोकल मार्केटमध्ये वोकल फॉर लोकल.
आणि मोठे फोटो मोठे मोठे फोटोग्राफर आमच्यासोबत शॉपिंग करतात पिशवी.
आणि हा.
जेवण करताना आजूबाजूच्या बायकांनी, पुरुषांनी खूप मदत केली. खरं जेवण बनवायचं टेन्शन होता, आम्ही हॉटेलातनं मागवून नाही, आम्ही लोकल माणसाकडनं बनवून घेतले छोले आणि पुलाव. एक नंबर बनलो असा बघा, एकदम भारी बनवलेला. सगळ्यांनी जेवण जेवण सगळ्यांना आवडलं असा. तर आमच्या प्रसाद कळंगुटकरने जेवण बनवलं आजचा. आईच दाखव रे. हा. ह्या आगळ्या वेगळ्या आनंदवारीसाठी खूप स्पेशल असे शुभेच्छा पाठवल्या होत्या. जयवंत वाडकर हे जे ॲक्टर आहेत, जे वेगळ्या अंदाजात शुभेच्छा देण्यात प्रसिद्ध आहेत, तर त्यांनी आम्हाला खूप आगळ्या वेगळ्या पद्धत त्यांच्या स्टाईलमध्ये शुभेच्छा रेकॉर्ड करून पाठवल्या. खरंच यासाठी सुमित पाटीलचे धन्यवाद आणि जयंत आणि जयवंत वाडकर यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद. खरं तर वाढदिवसाला लोक फॅन्सी ड्रेसेस घालतात, पण मला तेच टेन्शन होतं की या वारीमध्ये पारंपरिक पेहराव करून मुलं येतील का. तर खरंच खरंच आमच्या वाडीतील सगळ्या आईंनी आपल्या मुलांना पारंपरिक पोशाख करून आणलं, त्यामुळे त्यांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि मुलांनी खरंच ही वारी आनंदाने अगदी साजरी केली म्हणावं लागेल. त्या मुलांचे पण खरंच मनापासून धन्यवाद. वाढदिवसासाठी श्रीमईसाठी लागणारे ड्रेस, तर हे ड्रेससुद्धा मी कुठल्याही मॉलमधनं मोठ्या शॉपमध्ये विकत घेतले नाही. खरं तर माझ्या डोक्यामध्ये एक डिझाईन होती, त्यासाठी मी दादरमधनं लोकल लोकल दुकानातनं फॅब्रिक्स घेतले, एक ड्रेस डिझाईन केला आणि प्रतीक्षा परब जिचा तळावडेमध्ये शॉप आहे, तिने मला वाढदिवसासाठी एक सुंदर ड्रेस शिवून दिला. खरंच खूप सुंदर ड्रेस तिने बनवला. आणि वारीसाठी मला अजून एक ड्रेस हवा होता, तो मी पंढरपूरवरनं मागवला, पण ऐनवेळी असं झालं की ते कुरिअर अडकलं. पण त्यावेळी सेजल परब हिने स्वतःच्या आईची नवीन साडी फाडून मला एक सुंदर नऊवारी शिवून दिली आणि आम्ही ती वारीसाठी वापरली. खरं तर सेजल आणि प्रतीक्षा, खरंच तुमच्या दोघांचे खूप मनापासून धन्यवाद. ह्या आनंदवारीत सहभाग झालेल्या प्रत्येकाचे, कुठल्या ना कुठल्या पद्धतीने हातभार लावलेल्या प्रत्येकाचे खरंच मनापासून धन्यवाद. खरं या तुमच्या सगळ्यांमुळे ही आनंदवारी आम्हाला साकारता आली. एखादा सोहळा समारंभ होतो तेव्हा लोकांना तो दिसतो, पण त्यामागे खूप साऱ्या लोकांची मेहनत असते, खूप साऱ्या लोकांची शुभेच्छा, आशीर्वादामुळे तो एकदा सुंदर बनलेला असतो. आणि खरंच आमच्या या आनंदवारीला अशा आमच्या खूप साऱ्या मित्रमैत्रिणींची मेहनत होती, खूप साऱ्या लोकांच्या शुभेच्छा होते, आशीर्वाद होते आणि म्हणून आम्ही जसं ठरवलं होतं तशी आमची आनंदवारी एकदम सुंदर झाली आणि सगळ्यांना आवडली. आणि हा वेगळा प्रयत्न खरंच लोकांना आवडला.
असं म्हणतात की नवीन परिवर्तनाची सुरुवात ही दुसऱ्यांना सांगून नाही तर स्वतः स्वतःपासून करायची असते आणि आम्ही ही सुरुवात केली आहे. आमचा हा प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडला असेल, हा ही आनंदवारी आवडली असेल तर खरंच मला तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की निसर्गाच्या जवळ जाणारा, नि निसर्गाला जपणारा, आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या जे आपले परंपरा आहेत त्यांना जपणारे आपले जे सण आहेत त्याचे जे आजकाल बदलतं स्वरूप आहे ते तसं न होता जसं पारंपरिक पद्धतीने होत आलं तसं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी असे प्रयत्न होणं खूप गरजेचं आहे आणि ते झाले पाहिजे. परत एकदा ह्या वारीमध्ये, ह्या आनंदवारीमध्ये आमच्यासोबत सामील झालेल्या प्रत्येकाचे मनपूर्वक धन्यवाद.